नमस्कार, घर आणि तीमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी थोडासा वेगळा व्हिडिओ घेऊन आली आहे. आज मी तुम्हाला आमच्या बागेतली झाडं दाखवणार आहे. चला तर मग लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.
हे आंब्याचं झाड आहे आणि हा आहे केशर आंबा. हे कलम केलेलं आहे. तर हे जे कलमी झाडं असतात याला 2-3 वर्षातच फळं यायला सुरू होतात. तर आता सध्या हे झाड 1 ते 1.5 वर्षाचं आहे आणि पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे 2 वर्षांनी याला फळं यायला सुरुवात होईल. तर हे आहे झेंडूचं रोप. त्यानंतर काही इथे अशी शोचे जे फुलं असतात त्याचेसुद्धा रोपं लावलेले आहेत. त्यानंतर हे आहे जरबेराचं. जरबेराला आतापर्यंत 3 ते 4 वेळा फुलं आलेली आहेत. एकदा फुल आलं की 8 ते 15 दिवस हे फूल छान राहतं. त्यानंतर पुन्हा इथे झेंडूची रोपं आहेत. झेंडूची बरीचशी अशी रोपं लावलेली आहेत, कारण झेंडूच्या पाकळ्या तिथे टाकल्या की तिथून रोप उगवतं, त्यामुळे बरेचशी झेंडूची रोपं आहेत. इथे गुलाब आहे. त्यानंतर हे आहे जास्वंदी. आमच्या जुन्या घरातसुद्धा हे जास्वंदीचं जे झाड होतं तर ते आम्ही कुंडीत लावलेलं होतं, तेव्हासुद्धा याला 5-6 फुलं रोज यायची आणि आता तर ह्याला दिवसाला जवळपास 10 ते 12 फुलं हमखास येतात. तर आता हे जमिनीत लावलं आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला आहे मोगरा. तर मोगऱ्याला आता बरेच दिवस फूल आलेलं नव्हतं, पण आता ह्या 2-3 दिवसापासून याला इथे छान अशा कळ्या दिसत आहेत. म्हणजे 4-5 फुलं याची आता 1-2 दिवसात उमलतील आणि खूप छान असा सुगंध येतो. तर हे जे मोगऱ्याचं झाड आहे ते पण आता जमिनीत लावलं आहे. आधीच्या घरात हे सगळे झाडं कुंडींमध्ये होती, त्यातली काही आता जमिनीत लावली आहे. मोगऱ्याजवळच आहे हे तुळशीचं रोप. तर तुळशीचं रोप ह्याकरता इथे लावलं आहे की मोगऱ्याच्या कुंडीतच हे आधीच्या घरी उगवलं होतं, त्यामुळे आम्ही ते तसंच ठेवलं आहे आणि इथे सुद्धा ते लावलं आहे. पण रोज चहा बनवताना हे तुळशीचे पानं किंवा मंजिरा चहामध्ये टाकायला कामात येतात. आता इथे हे जे आहे हे तुम्ही सांगा बरं काय असेल, कोथिंबीर वाटते ना? तर नाही, ही कोथिंबीर नाही आहे, हे आहे गाजर. तर गाजराच्या बिया इथे लावलेल्या होत्या, त्याचे आता हे छान असे गाजराचे रोपं तयार झाले आहेत. आता ह्याला गाजर कधी लागतात हे मला कळेलच काही दिवसांनी. त्याच्या बाजूला आहे इथे ही मिरची. तर मिरचीचं जे आम्ही नर्सरीतून हे रोप आणलं होतं त्यालाच 2-3 छोट्या छोट्या मिरच्या लागल्या होत्या, त्याच आता ह्या मोठ्या झाल्या आहेत. तर आता 2-3 दिवसांनी ह्या मिरच्या अजून थोड्याशा जाड होतील, म्हणजे ज्या आपण म्हणतो पक्क्या होतील आणि त्या मिरच्या मग काढता येतील. कारण ह्या कमी तिखट असताना म्हणजे छोट्या असताना जर काढल्या ना तर त्या कमी तिखट किंवा कडवट अशा पण लागू शकतात, त्यामुळे त्या प्रॉपर थोड्याशा मोठ्या झाल्या की मग त्या काढू. आता त्याच्याच पुढे लावलेल्या आहेत हरभरे, म्हणजे आपले जे चणे आपण म्हणतो हे त्याचं झाड आहे.
तर हरभऱ्याची जी कोवळ्या पानांची भाजी असते ना ती पण खूप छान लागते. आतापर्यंत आम्ही 2 वेळा हे हरभऱ्याची जे कोवळी पानं आहेत ती काढली आहे, कारण ह्याचे जे पानं असतात ते खुडून घ्यायचे असतात, म्हणजे हे झाडं खूप छान असे वाढतात. तर आतापर्यंत 2 ते 3 वेळा हे जे हरभऱ्याची भाजी आहे ती खुडून झालेली आहे. त्याच्या मागे आहे वांग्याचं रोप. तर या वांग्याला सुद्धा अशी छान फुलं आलेली आहेत. आता ह्याचे वांगे तयार होतील आणि एकच फक्त वांगं हे बघा इथे मी तुम्हाला दाखवते, हे एकच वांगं आता ह्या झाडाला आलं आहे. आता ह्या एका वांग्याचं काय करायचं ते बघू, पण सध्या तरी एक वांगं आलं आहे. तर ते एक वांगं मी काढून घेतलं, म्हटलं अजून मोठं झालं तर ते त्याच्या ज्या बिया असतात त्या खूप जास्त कडक व्हायला लागतील, त्यामुळे हे एक वांगं काढलं. बाजारातून काही वांगे आणले, त्याच्यात हे वांगं ॲड करून त्याची भाजी बनवेल. तर आता हे जे वांग्याचं रोप आहे यालासुद्धा 4-5 फुलं आलेले आहेत, म्हणजे पुढच्या वेळी 4-5 वांगे तरी येतील. त्यानंतर त्याच्या पुढे आहे भेंडीचे झाडं, भेंडीची रोपं. तर हे पहा, भेंडीच्या रोपाला सुद्धा 4 ते 5 भेंड्या आल्या होत्या, तर ते शूट घ्यायचं राहिलं. पण मी मागे एकदा एक पोस्ट टाकली होती बघा, तेव्हा भेंडीचं एकच भेंडी आली होती, ती काढली होती आम्ही. आणि त्यानंतर 2-3 दिवसांनी 4-5 भेंडी आल्या. मग ती जी आधीची एक भेंडी होती ती मी फ्रीजमध्ये ठेवली होती आणि नंतरच्या ह्या 4-5 भेंड्या अशी 6 भेंडींची थोडीशी वाटीभर अशी भाजी झाली होती. पण आता ह्यावेळी भेंडीला बऱ्याचशा कळ्या आलेल्या दिसत आहेत, म्हणजे आता ह्यावेळी कमीत कमी 8-10 भेंडी यावे अशा अपेक्षा आहे, पाहू आता. त्यानंतर हे पहा, हे आहे गुलाबाचं. तर हे गावठी गुलाब आहे, म्हणजे जे आपण देशी गुलाब म्हणतो ना ते खूप सुंदर असा सुगंध याचा येतो आणि गुलकंदसुद्धा ह्या गुलाबाचं बनवतात. हे जे गुलाब आहे हे डच व्हरायटीचं गुलाब आहे. ह्याचा सुगंध असा खूप जास्त येत नाही, पण जे आपले रेग्युलर जे नेहमीचे गुलाब आता जवळपास सगळ्यांकडे जे गुलाब दिसतात ते ह्या व्हरायटीचे असतात. जे आपले देशी गुलाब असतात ते आता खूप कमी दिसायला लागलेत, कारण हे गुलाब कसे खूप दिवस टिकतात त्याचं फुल आलं तर, आणि जे आपले देशी गुलाब असतात त्याचं फुल आलं की 2-3 दिवसांनी त्याची पानं गळायला लागतात. इथे ही तीळ उगवलेली आहे. तर हे पुन्हा गुलाब आहे, छान अबोली रंगाचं असं हे गुलाबाचं फुल आहे, खूप छोटंसं असं फुल आहे. तर गुलाबाचे पण खूप झाडं लावली आहेत आणि त्याला फुलंही खूप छान येत आहेत. त्याच्या बाजूला आहे हा टोमॅटो. आता खूप छान मोठं असं झाड झालं आहे. आता आम्ही यातला टोमॅटो येण्याची वाट पाहतोय. काय माहिती आता किती दिवसांनी याला टोमॅटो लागतात. अजून तरी ह्या भाजीपाल्यांचं किंवा हे जे फळभाज्या असतात त्यांचं आम्हाला पूर्ण असं माहिती नाही आहे, पहिल्यांदाच आम्ही हे ट्राय करतोय, तर त्यामुळे बघू आता कधी त्याला फळं येत आहेत. आता हे जे आहे हे आहे विड्याची पानं, जे आपण खाईची पानं म्हणतो ना, नागिनीची किंवा विड्याची, त्या पानांचा हा वेल आहे. तर जेव्हा हा वेल लावला होता त्याला 2च पानं होते आणि आता बऱ्यापैकी पसरला आहे.
त्याच्या बाजूला होता स्नेक प्लांट. आणि आता हा पहा, हा आहे पेरू. तर हा जो पेरू आहे हा काहीतरी तायवान पेरू असं याला म्हणतात. असं गुलाबी रंगाचा आतून असतो. तर ह्यालासुद्धा थोडीशी 2-3 पेरू लागले. हे आहे अंजीर. तर अंजीर जेव्हा आम्ही आणलं म्हणजे तरी ह्याला जवळपास 1.5 एक महिना झाला असेल, तर तेव्हा याला 7-8 अंजीर लागले होते. ते अंजीर पिकल्यानंतर ते आम्ही खाल्ले आणि आता पुन्हा याला छान अंजीर लागलेत. तर आता सध्या तरी 2 ते 3 अंजीर दिसत आहेत. पाहू आता जसं झाड मोठं होईल तसं भरपूर अंजीर येतील. हे आहे मोसंबीचं झाड. याला आणल्यापासून ही एकच मोसंबी आहे, ती बघू आता कधी मोठी होते. त्यानंतर हा इथे आहे कोथिंबीर आणि पालक. तर पालकाचे आतापर्यंत 3 ते 4 वेळा पराठे बनवून झालेत. आणि हे पहा आज किती पालक निघाला आहे. आज याची भाजी बनवता येईल एवढा पालक निघाला आहे, चांगला टोपलीभर पालक निघाला आहे. तर हा जो पालक आहे हा आम्ही थोडासा कापून घेतला आहे, पुन्हा याला पानं येतात. ही कोथिंबीर आहे, कोथिंबीर लागेल तशी इथून काढून नेते. ही आहे मेथी. तर मेथीसुद्धा याच्या आधी एकदा काढून झालेली आहे. आता हे पुन्हा बिया टाकल्या होत्या, त्याच्यात हे अशी छोटे छोटे पानं उगवलेत. तर अशी ही मेथी पुढे गेलं की इथे आहे चवळी. आपल्या ज्या चवळ्या असतात ना, ते चवळ्या टाकल्या होत्या, त्याचा आता हे छान असा वेल तयार झाला आहे. आणि हा आहे वाटाणा. वाटाण्याला छान शेंग आली आहे, एकच शेंग आली आहे, अजून येतील पुढे. तर तिची अजून पक्की व्हायची राहिली आहे, त्यात दाणे भरायचे राहिले, पण ती शेंग तरी आता आली आहे. हे आहे करवंद आणि ब्रह्मकमळ. तर हे आधी आमच्या कुंडीमध्ये होते, आता इथे जमिनीत लावले. त्याच्या बाजूलाच आम्ही पुन्हा भेंडीची झाडं लावली आहेत. ही आहे गुलबक्षी, ही सुद्धा कुंडीत होती. हे आहे आळूची पानं. हे जेव्हा कुंडीत होते तेव्हा खूप छोटे छोटे पानं यायचे, आता जमिनीत लावल्यापासून बऱ्यापैकी मोठे पानं यायला लागले. आणि हे पहा, हा आहे बटाटा. जमिनीतून आता थोडासा बटाटा दिसायला लागलाय. अजून थोडंसं 8-15 दिवसांनी कदाचित हा बटाटा काढता येईल. जे बटाट्याला कोंब आलेले असतात बघा, ते बटाटे आम्ही इथे लावले होते आणि त्याचे आता असे झाडं तयार झाले. आणि असं म्हणतात की या झाडांच्या खाली मग प्रत्येक झाडाला 5-5 6-6 असे बटाटे लागतात. आम्ही काही प्रॅक्टिकली करून पाहिलेलं नाही आहे, आता पहिल्यांदाच केलं आहे. आणि जेव्हा हे आम्ही बटाटे काढू तर तेव्हा ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आता हे पहा, इथे आहे मूग. ह्या मुगाचे दाणे टाकले होते, तर त्याचे आता छान झाडं झाले आणि त्याला छान मुगाच्या शेंगासुद्धा आल्या. ते पहा, छोट्या छोट्या शेंगा आलेल्या आहेत. अजून खूप मोठे असे नाही आहेत, पण सगळ्या झाडांना जवळपास एक एक दोन दोन शेंगा आल्या आहेत. त्यानंतर ही आहे रातराणी. रातराणीला संध्याकाळी हिचे फुलं उमलतात, म्हणजे जवळपास एक 7:30-8च्या दरम्यान हे फुलं उमलतात. आणि फुलं उमलल्यानंतर जो सुगंध येतो तो खरंच म्हणजे खूप भारी असा सुगंध येतो आणि लांबपर्यंत येतो. त्याच्या पुढे आहे ही कदाचित शोप आहे, म्हणजे शेपा आहे की कोथिंबीर आहे, हे मलाही सांगता येणार नाही आहे कारण तिथे आम्ही काही लावलं नव्हतं, ते उगवलं आहे. पण बघू आता काही दिवसांनी की तिथे काय येणार आहे ते. त्यानंतर हा आहे लसूण, जो लाल लसूण असतो त्याच्या पाकळ्या लावल्या होत्या आणि आता याची छान पात आलेली आहे. लसूण साधारण 3 ते 4 महिन्यांनी येतो. तर आता पाहू तेव्हा किती लसूण येतोय तो. हे आहे पपई, ही आपली देशी पपई जी म्हणतात ती पपई आहे. आणि तसेच आम्ही पपईचे अजून 2-3 झाडं लावले, त्यात एक तैवान पपई आहे. त्यानंतर इथे आहे वांगी, मिरची, शिमला मिरचीसुद्धा ह्याच्यात आहे. हे कांद्याची पात आहे, कांद्याच्या ज्या बिया असतात त्या लावल्या होत्या, त्याचे बारीक पात आले. आणि हे पहा, ह्या आहे भुईमुगाच्या शेंगा, आपले शेंगदाणे असतात ना त्याचे ते झाडं आहेत. इथे आहे फ्लावर. आता फ्लावरची हे 3-4 झाडं आली आहेत. आम्हाला वाटलं होतं की उगवतं की नाही, पण खूप दिवसांनी म्हणजे बी टाकल्यानंतर खूप दिवसांनी ते उगवायला सुरुवात झाली आणि आता छान मोठे झालेले आहेत. बघू आता याला कधी कोबी लागतोय ते. ही आहे गवार आणि गवारीला आता छान शेंगा यायला लागल्या आहेत. प्रत्येक रोपाला 3 ते 4 अशा शेंगा आलेल्या आहेत. छोटीशी आहे पण येत आहेत शेंगा. हे पुन्हा गाजर आणि हे आहे हेलिकोनिया. हे कर्दळीसारखं दिसतं पण ते फुलझाडं आहे हेलिकोनिया. इथे आहे बटन गुलाब. बटन गुलाब म्हटलं ना की बस भरपूर फुलं गुलाबाची. त्याच्या बाजूला आहे हे केळीचं झाड. आता केळीचं आम्ही आणल्यानंतर याला जवळपास 5 ते 6 पानं नवीन आलेली आहेत आणि अशी मोठी मोठी पानं येतात. हे पहा, असं पानामधून दुसरं पान येतं, तर हे खूप छान वाटतं पाहायला. तर असं आहे आमचं हे छोटंसं गार्डन आणि त्यामधल्या ह्या भाज्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.